नमस्कार मंडळी, सोनालीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर इथं बघा, मस्त अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आपल्या मँगो बर्फी तयार झालेली आहे किंवा आंबा बर्फी तयार झालेली आहे. मंडळी, उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आंब्याचा सीझन तर फक्त वर्षातून एकदाच येतो, पण या सीझनमध्ये आपण मस्त अशी भन्नाट आपली बेकरी स्टाईल मँगो बर्फी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. खवा पाऊण वाटी घेतलेला आहे, डेसिकेटेड कोकोनट पाऊण वाटी घेतलेला आहे आणि इथं अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. त्यासाठी इथं 1.5 वाटी आमरस घेतलेला आहे. तर मंडळी, एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ जराही स्किप करू नका. व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर इथं कढई घेतलेली आहे, लगेच आपण मँगो बर्फी बनवायला सुरुवात करूया. घेतलेला सगळा आंब्याचा पल्प जो आहे तो कढईमध्ये ओतला. कढईला सुरुवातीला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर तूप लावल्यामुळे काय होतं, हे बॅटर जे आहे ना, आपलं जे मिश्रण आहे ना, ते मिश्रण आपल्या कढईला चिटकणार नाही, त्यामुळे थोडंसं आपण तूप लावून घेतलं. आणि तूप लावण्याचा दुसरा आणखीन एक फायदा आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा मंडळी, गॅसवरती आपण कढई ठेवली आणि गॅस चालू केलेला आहे. सुरुवातीला कढई गरम होण्यासाठी आपण गॅसची फ्लेम जी आहे ना फुल ठेवायची आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवल्यानंतर कढईत हळूहळू गरम होऊ लागते. मग आपलं बॅटर जे आहे ना कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आपण हे आंब्याचं जे मिश्रण घेतलेलं आहे ना ते मिश्रण आपण कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर बघा, हे मिश्रण जे आहे ते हळूहळू शिजू लागलेलं आहे. तर आता हा मिश्रण शिजतंय ना, तर आता यामध्ये घालायची आहे आवडीनुसार साखर. मँगो बर्फी बनवताना तुम्ही प्रमाण हे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहे. जितक्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला बर्फी बनवायची आहे ना तितक्याच क्वांटिटीमध्ये आपण आंब्याचा रस आणि बाकीचं साहित्य घेऊ शकता. तर इथं घेतलेला खावा जो आहे ना तो खावा आपण गाठी मोडत मोडत सगळ्या या मिश्रणामध्ये टाकूया आणि गाठी फोडून घेऊया. सगळ्या मिश्रणामध्ये घालून आपण आंब्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा, हळूहळू हे बॅटर जे शिजू लागलेलं आहे. जसं जसं बॅटर शिजेल ना तसं तसं या बॅटरला घट्टपणा येऊ लागतो. पण हळूहळू आपण हे सगळं साहित्य यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आता मी घेतलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट, या मिश्रणामध्ये घातलं आपण. डेसिकेटेड कोकोनटसुद्धा आपण व्यवस्थित असं या आंब्याच्या पल्पमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाहीत. आणि हो मंडळी, एवढंच एक लक्षात ठेवायचं आहे की याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम म्हणाल तर मीडियम टू लो हीटवर आपण याला व्यवस्थित असं हे बॅटर घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. आता यामध्ये घातलं मी मिल्क पावडर. तर इथं मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. थोडी थोडी करून मी यामध्ये मिल्क पावडर घालणार आहे. तर बघा, सुरुवातीला 3 ते 4 चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. तर आता या मिश्रणामध्ये खवा घातला, डेसिकेटेड कोकोनट घातलं, मिल्क पावडर सुद्धा थोडी थोडी करून घालायची आहे. मिश्रण मात्र सतत हलवत राहायचं आहे. बर्फी बनवत असताना किती वेळ लागेल तुम्हाला हे पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या मिस करचाल. तर बघा, हे मिश्रण हळूहळू घट्ट होऊ लागलेलं आहे. आता जी राहिलेली मिल्क पावडर आहे ना ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
तर बघा मिश्रण व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. हळूहळू मिश्रणाला घट्टपणा येऊ लागलेला आहे. आता यामध्ये राहिलेली मिल्क पावडर मिक्स केलेली आहे. मिल्क पावडरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्हाला जर खव्याचं आणि रसाचं प्रमाण जर समान वापरायचं असेल तर तुम्ही खवा जास्त प्रमाणात वापरला तर मिल्क पावडर स्किप केली तरीसुद्धा चालेल. तर बघा मिल्क पावडर मिक्स करून झालेली आहे, बॅटर घट्ट झालेलं आहे, पण हातावरती पाहूया चेक करून आपलं बॅटर बर्फी योग्य झालंय की नाही ते. तर बघा बॅटर हाताला चिटकतंय म्हणजे आपलं बॅटर अजून तयार झालेलं नाही, म्हणजे आपलं मिश्रण आपलं घट्ट झालंय पण बर्फी वड्या पाडण्यासाठी ते तयार झालेलं नाही. 5 मिनिटं अजून हलवून घेतलं आणि आता बघा हातावरती गोळा घेतला, तो गोळा जर हाताला नाही चिटकला ना तर समजायचं आपली मँगो बर्फीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर बघा पूर्ण मिश्रण जे आहे ते कढई सोडत आहे बघा. पण सुरुवातीलाच आपण न पाहता आपण मिश्रण घट्ट झाल्यावर सुद्धा हातावरती गोळी घेऊन पाहायचं, म्हणजे हाताला जर गोळी चिटकत असेल ना तर हे मिश्रण झालं नाही असं ओळखायचं. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेतलं बघा. आता आपल्या मँगो बर्फीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि त्या मिश्रणाला हवा तसा आकार द्यायचा आहे. तर मी ताटामध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि आता याला मी चौकोनी आकार देत आहे. तर बघा मिश्रण हाताला पोळत असेल तर चमच्यानेच व्यवस्थित असा याला आकार देऊन घ्यायचा आहे. पाहिजे तसा आकार तुम्ही याला देऊ शकता. तर बघा ताटामध्येच मी याला चौकोनी आकार देत आहे. मस्त मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे मँगो बर्फीचं. बघा जसं जसं थंड होईल ना तसं तसं हे मिश्रण आपलं मस्त बर्फी आपल्या तयार होतात. तर वरून थोडेसे ड्रायफ्रुट्स घालते. तर बघा भारी भन्नाट अशी इथं आपली बेकरीमध्ये जशी मँगो बर्फी मिळते ना तशीच मँगो बर्फी आपण घरी बनवलेली आहे, तशीच ट्राय केलेली आहे आणि टेस्टसुद्धा सेम तशीच येते. तर मंडळी वरून थोडेसे काजू बदाम पिस्त्याचे काप लावते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही लावले तरीसुद्धा चालतील, तशीसुद्धा बर्फी खायला खूप भारी लागते. तर वरून थोडेसे काजू बदाम पिस्त्याचे काप लावून गार्निशिंग केलेलं आहे आपल्या बर्फीला आणि ते थोडंसं प्रेस करून त्यामध्ये दाबून घेते, म्हणजे आपले हे वरून आपण ड्रायफ्रूट जे टाकलेले आहेत ना ते सगळे बर्फीला चिटकून बसतील. आता वरून टाकलेले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे आपण सेट करून घेतलेले आहे बर्फीच्या वरती आणि आता या बर्फीला 7 ते 8 तास आपण सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघा इथं मी रात्री हे बॅटर तयार करून घेतलं होतं, तर रात्रभरासाठी मी ठेवून दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 ते 9 वाजता मी इथं पाहते तर व्यवस्थित अशी बर्फी सेट झालेली आहे. जरी तुमचं हे बॅटर व्यवस्थित लवकर सेट नाही झालं तर त्याला सेट होण्यासाठी तेवढा वेळ द्या किंवा तुम्ही हे बॅटर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे आपली बर्फी जी आहे ते पटकन सेट होते. तर बघा बर्फी सेट झालेली आहे आणि आता याच्या व्यवस्थित अशा वड्या पाडून घेऊया एकसारख्या आकाराच्या. बघा मस्त.
कट करतानाच बघताय तुम्ही अगदी सॉफ्ट अशी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी अशी बर्फी तयार झालेली आहे. इथं आपण बेकरी स्टाईल घरच्या घरी मँगो बर्फी कशी बनवायची आज आपण सोनालीज किचनमध्ये पाहिलेलं आहे. या अगोदर मी सोनालीज किचनमध्ये मस्त अशी मिठाई कशी बनवायची ते सुद्धा अगदी घरच्या मोजक्या साहित्यात ते दाखवलेलं आहे. ती सुद्धा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मँगोचा शिरा कसा बनवायचा ते सुद्धा दाखवलेलं आहे. आणखीन तुम्हाला मँगोच्या कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि इथं आपण बर्फी जी आहे ते व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. बघा किती छान आकार आलेला आहे, मस्त अशी सेट सुद्धा झालेली आहे. आहा हा, मस्त चकाकी आले बर्फीला. तर बर्फीला चकाकी येण्यासाठी त्यामध्ये आपण तूप सुद्धा घातलेलं आहे. तुपामुळे काय होतं, कुठल्याही प्रकारच्या वड्या बर्फ्या बनवा तुम्ही, वरून थोडंसं तूप घातलं ना तर आपल्या बर्फीला ना मस्त अशी शाईन येते. तर बघा इथं मस्त अशी मँगो बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडली ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. सोनालीज किचनच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा मंडळी. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया की अशाच एका साध्या सोप्या आणि झटपट इन्स्टंट बेकरी स्टाईल रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.